नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, अंगणवाडी कार्यकर्ती प्रशिक्षण केंद्र व मध्यमस्तर प्रशिक्षण केंद्र यांचे प्रलंबित अनुदानाकरिता निधी वितरित करण्याबाबतचा एक GR आलेला आहे. मित्रांनो, हा GR मित्रांनो अंगणवाडी रिलेटेड आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता GR दिनांक सर्वात पहिले तुम्ही इथे पाहून घ्या मित्रांनो, दिनांक 19 मार्च 2024चा हा शासन निर्णय आहे. तर शासन निर्णय तुम्ही इथे पाहून घ्या मित्रांनो, इथे थोडंसं आपण वाचून घेऊयात. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील अंगणवाडी कर्मचारी प्रशिक्षण केंद्र व मध्यमस्तर प्रशिक्षण केंद्र यांचे सन 2018-19 या आर्थिक वर्षातील प्रलंबित अनुदान अदा करण्याकरिता उपलब्ध केंद्र हिस्सातील तरतुदीच्या मर्यादेत सदर शासन निर्णयान्वये खालील वितरण पत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखा शीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद अर्थसंकल्पित तरतुदीमधून रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये 368.37 लाख एवढा निधी वितरित करण्यास शासनाकडून मान्यताही देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता या रकान्यामध्ये किती निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे ते तुम्ही इथे पाहू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर का हा GR download करायचा असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरती यायचं आहे, तिथे तुम्हाला हा GR भेटून जाणार आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.